सोयगाव तालुक्यातील बनोटी येथे बुधवारी दुपारी 3 वाजताच्या सुमारास वादळी वाऱ्यासह पाऊस झाला. यावेळी एका शेती साहित्य असलेल्या घरावर वीज पडली. यात घरातील 20 क्विंटल कापूस, घरगुती साहित्य जळून खाक झाले. सुदैवाने या घराचे मालक आणि त्यांच्या कुटुंबातील सदस्य बाजूच्या घरात राहत असल्याने ते बालबाल बचावले. सोयगाव तालुक्यातील बनोटी येथे बुधवारी दुपारी 3 वाजताच्या सुमारास वादळी वाऱ्यासह अवकाळी पाऊस सुरू झाला. यावेळी गट क्रमांक 179 मधील मथुराबाई चौधरी यांच्या शेतातील शेती साहित्य असलेल्या घरावर वीज पडली. यावेळी या घरातील 20 क्विंटल कापूस, घरगुती साहित्य जळून खाक झाले. मथुराबाई चौधरी या कुटुंबांसह बाजूच्या घरात काही महिन्यांपूर्वी राहण्यास गेल्या होत्या. वीज पडल्याची घटना घडली तेव्हा मथुराबाई चौधरी यांच्यासह त्यांच्या कुटुंबातील 8 सदस्य बाजूच्या घरात असल्याने ते बालबाल बचावले. घरावर वीज पडल्याचे पाहताच शेजारील विजय चौधरी, रवींद्र चौधरी, बापू चौधरी यांनी घराचे कुलूप तोडून विजेने लागलेली आग विझवली. गाव माझा न्यूज करिता विजय चौधरी, सोयगाव, छत्रपती संभाजीनगर.